हाय, नमस्ते. आज आम्ही चाललोय, आजे सासू आहेत माझ्यासोबत आणि त्यांना घेऊन आम्ही चाललो आहे. आमचं कुलदैवत आहे मांढरदेवी, तर अ, काळूबाईला आम्ही चाललोय आणि अ, माझ्यासोबत माझ्या आजी सासूसुद्धा आहेत, कारण त्यांची इच्छा होती की देवदर्शन आणि त्यांचा पूर्णपणे विश्वास आहे की त्यांना ब थोडंसं बरं नाही आहे, पण त्यांना शेवटी एक अ, अपेक्षा आणि इच्छा त्या कधी कमी होत नाही, त्या वाढतच जातात आणि त्यांना पूर्णपणे विश्वास आहे देवीवरती की मला पूर्णपणे ती बरी करेल. तर अ, आम्ही त्यासाठी दर्शनाला चाललो आहे. एज खूप असल्यामुळे चालणं ह्या गोष्टी होत नाही आहे, तरी पण त्यांची इच्छा मला पूर्ण करायची आहे, कारण जर मी वृद्धाश्रमामध्ये खूप साऱ्या लोकांच्या इच्छा पूर्ण करत असेल, त्यांना बरं करत असेल आणि त्यांची सेवा करत असेल, तर नक्कीच मला माझ्या घरच्या फॅमिली मेंबरची सेवा करायची संधी मिळते, तर मी नक्कीच ती स्वीकारते आणि त्यांना मी घेऊन चालली आहे. कारण प्रत्येकाची इच्छा पूर्ण करणं हा माझा हट्ट असतो. कुणी का असेना, कुणी काही मागितलं, अगदी खाणं पिणं कोणत्याही गोष्टींची अपेक्षा असेल आश्रमातल्या, तर ती नक्कीच मी त्यांचा हट्ट पूर्ण करत असते. तसंच आजींचा दोन तीन दिवसांपासून हट्ट होता की माझ्यासोबत चल. त्यांना विशेष चालता येत नाही, त्यामुळे हाताला धरून नेणं, उतरवणं सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. पण ठीक आहे, इच्छाशक्ती माणसाची प्रबळ असेल तर ती नक्कीच पूर्ण होते. तर अ, तुम्हाला मी आजींशी ओळख करून देते. आजी, बोला.
हा.
ती आणि किती दिवसांपासून जायची इच्छा होती आजी आपल्याला सांगतील. आजी, सगळ्यांना सांगा आपण कुठे चाललो आहोत.
हा, बोल. मांढरदेवीला चाललोय. माझी पहिल्या लहानपणापासून ती माझी आई, मला सुख दुःख ती दूर करते. मी तिच्यासाठी, मला त्रास होतोय आता, म्हणून मी तिला भेटायला चाललेली. ते मला करायचे, तिला द्यायचे, हे देऊन येणार आहे, ती मला बरं करणार आहे. माझी इच्छा लहानपणापासून तिची आहे आणि ती करते मला. मी आताच नाही जात, लहानपणापासून ती माझी दैवत आहे. मला ते घराला सुख संप्रती पाहिजे, माझं नातुंड नात सुना सुखी राहायला पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे की मला सगळ्यांनी जपून नातूनी नात सुनांनी माझी सेवा करावं, मला न्यावं, माझ्या इच्छा पुरी करावं. मला तिथं जायचे तर जाणार. माझी नात सून घेऊन मला चालली, तिची याळ काढून तिच्या आश्रमाला सुट्टी देऊन माझ्यासाठी ती गाडी घेऊन चाललेली. मला भेट देणार आणि घरी येणार. तिथून आल्यावर बघ काय करायचे काय नाही, ठेवीन लक्ष.
का तर देवाऱ्यात आहे ती, पूजा आजा करते, सगळं तिची सेवा माझी करते, ती माझी करते, म्हणून माझी इच्छा आहे जायची. आणि मी दोन वर्षे मला नेली नाही, म्हणून मी हट्ट धरले नात सुनाला म्हणलं मला घेऊन तिथवर चल. मला नेईनात पोरं चालायचं वांझे, ती पोरं काय मला धरून अशी घेऊन जात नाही, त्यांच्या कामामुळं त्यांना टाईम नाही. एवढंच माझी इच्छा आहे पुरी करावं तिने. लिंबू टाक बाळा पिशवीत लिंबू आहे.
अशा प्रकारे आम्ही प्रवास करत चाललो आहोत. तिथे पोहोचल्यावर मी सर्वांना दर्शन घडवेलच आणि सर्वांनी मनापासून भक्तिभावाने दर्शन घ्या. तर ह्या आहेत आजे सासू, ओळख करून दिली, कौशल्या देवकर असं त्यांचं नाव आहे आणि नावाप्रमाणेच खरंच त्या सुगरण पण आहेत आणि सगळ्यांना प्रेमाने जपून धरणारी ही अशी जुनी माणसं आहेत. आणि सगळ्यांशीच अगदी आदराने प्रेमाने, जिथे स्ट्रिक्ट वागायचं तिथे कडकच आणि जिथे सॉफ्टनेस पाहिजे तिथे सॉफ्टनेसच असतो. आणि अशा ह्या निर्मळ स्वच्छ मनाच्या आजी असं म्हणावं लागेल. आणि खरोखरच प्रत्येकाच्या वाटेला अशी आजी आली तर काही गोष्टी नवीन शिकायलाही मिळतात, संस्कार मिळतात. मेन म्हणजे की प्रत्येक सण असो, कोणतीही गोष्ट असो, काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. आजकाल आपल्याला जुन्या माणसं आणि जुन्या गोष्टी हळूहळू निघून चालल्या आहेत, तर त्या कमी लोकांना माहिती आहे. तर अशी गोष्टी, अशी नाणी आपण ती जपून ठेवली पाहिजे. आणि प्रत्येकाचं आयुष्य माहिती नाही आपल्याला किती आहे. आता ह्यांना शुगर आहे, बीपी आहे, तरी पण त्या खूप स्ट्रॉंग आहेत त्या मानाने. आणि त्यांना आवडतं म्हणजे नॉनव्हेज पण खूप आवडतं. आणि दुसरी गोष्ट, त्या खूप सुंदर प्रकारे मासवड्या खूप छान करतात. तर त्या मासवड्यांची रेसिपी मी नक्की शेअर करेल कधी वेळ भेटला तर. आणि मासवड्या खूप छान प्रकारे करतात, शक्यतो ती अवघड रेसिपी आहे, तर मला रविवारी करणार आहे, तर मला सुद्धा करता येत नाही, शिकायची इच्छा आहे, पण सगळं
रविवारीच करणार आहे तुझ्यासाठी. हा, तुझ्यासाठीच मी करणार आहे.
दिवसभर हेक्टिक काम असतं, त्याच्यामुळे शक्य नाही होत काही गोष्टी करणं. जे रेग्युलर जेवण असतं तेच शक्यतो आपल्याला घ्यावं लागतं.
मला एकदा तू म्हणलीस मला आजी व- वड्या करून दे, मला खाऊस वाटलं माझ्या दे.
आजी, मला तुम्ही, आपण आता मांढरदेवीला चाललोय ना, तर थोडंसं तुम्हाला म्हणजे असं काही कधी दर्शन झालंय किंवा तुमच्या आयुष्यात असं काही अचानक घडलंय तसं सांगा ना सगळ्यांना.
हं.
म्हणजे अचानक काही गोष्टी जी शक्य नव्हती ती आज देवीमुळे पूर्ण झाली किंवा तुम्ही काही मागितलं आणि ती पूर्ण झालं नाही, असं काही तुमचा एखादा एक्सपिरियन्स?
असं माझं म्हणणे आहे, मी पुण्याला राहायला होते आणि मला काम करता करता मला तिचं ध्यान झालं की तिच्या दारात जाऊन एक तासभर तरी मला विश्रांती घ्यायची होती आणि तिच्या बशी जाऊन मला बोलायचं होतं. तर मी गेले, तिने माझी इच्छा पुरी केली. माझ्या नातीला दोन मुली झाल्या, मुलगा होत नव्हता. मी तिच्या घरी गेले, सासरा तिचा म्हणला की लेकीच्या लेकाच्या नावावर घर करायचं, तेवढंच ऐकलं. नाताला सांगितलं की बाबा रे ऑपरेशन करायचं नाही, मला मुलगा बाहेर, मुलगी झाली तर मी सांभाळीन, बरं मला मुलगा बाहेर. मी तिथून निघाले, मुलाला घेतलं, काळूबाईला गेले, तिच्या दारात बसले जवळ जाऊन की मी अजून कुतर तुझ्याजवळ काही मागितलं नाही, ही जिनस मागितली ही माया पदरात द्यायला बाहेर, मी तुला चांदीचा पाळणा वाईन, साडी चोळी पोळ्याचा निवद दावीन, त्याला घेऊन मी तुझ्या दारात येईन. तिने माझी इच्छा पुरी केली आणि माझी इच्छा पुरी ती कायम करीत असते. लहानपणापासून तिचं माझ्यावर लक्ष आहे. माझी चालू माझ्या शेतात ती बसलेली, म्हणून मला तिचं ध्यान होतं. मी त्या ठिकाणी जाऊशी वाटतं मला. माझ्या नातसुनाला मी तीन दिवस झालं बाई आपल्याला जायचं, तर म्हणली जाऊ. तिने मला आता गाडीत घेतली आणि चाललोय तिच्या दर्शनाला. एवढंच मला तिचं हे की गुण मला तिचा येतो, मला बरं वाटतं, समाधान वाटते. माझं देवारी ती बसलेली आहे, तिची हट्ट मी करीत असते आणि माझी हट्ट ती पुरवीत असते. मी कांच्या गोष्टीला माझ्या एकदा डोक्यात छेन बसला तर मी ती केल्याशिवाय राहत नाही आणि कुणाचं ऐकत नाही. मी खटल्यात होते तरी माझं जे करायचं हेच करणार मी. मी कुणाचं ऐकत नाही, माझ्या मनाला येईन तेच करणार मी. मला चालत नाही. मी आता थकले तरी माझ्या मोरं मी अजून म्हणलं तरी सुनांना मारायला भेट नाही, मारी तीच, मला चालतच नाही आगावपणा. माझ्या नात सुनायत माझ्या मुलीगत माझी करत्यात सेवा, मला जपत्यात, सगळं मी व्यवस्थित शिर करते. मला बाकी काही नाही. माझी मुलं माझ्या पोरी सुखी राहायला पाहिजे एवढंच माझी इच्छा आहे. माझ्याजवळ काही तुझी इष्टक नको, फक्त पोटाला चतकोर भाकर सुख दे, एवढंच माझे म्हणणे. मला का तुझी डाग दागिनं पैसा अडका काही नको, फक्त सुखी ठेव माझी मुलं, एवढीच माझी इच्छा. कुणाच्या दारात नाही, कुणाच्या घरात नाही, कुणाची वाईट वासना नाही, सरळ मनाची मी बाई. लहानपणापासूनच माझे ते की मी कुणाला आज तुझे खटल्यात होते, पाच जण धीर जावा, कधी आज तुझं, कधी त्यांना राग रूप स्वतः करून स्वयंपाक घालायची आणि घालीत होते पाची धीरांना मुलांना त्यांच्या. अजून मी ठणठणीत आहे, माझं वय नव्वद आहे, मी नव्वद वर्षाची, आता शंभरावं गाठ आली, तरी मी काय कोणाला भेट नाही.
तरी पण त्या स्ट्रॉंग आहेत.
हा, मी अजूनच चांगली आहे, फक्त मला सुगरने त्रास दिलेला आहे, त्याच्यामुळं मी गळाटले ना. तर ती गोष्ट नसती ना, मी अजून दगडागती. मला जिथं जाईन तिथं मी हे करणार.
ही आहेत खरी जुनी माणसं.
आणि मला जमत नाही आज तुझं तुझ्या भाव लोकांच्या मुलांना येसवा असलं काही जमत नाही. माझ्या मुलांना कमी करीत, दुसऱ्याच्या मुलांचं बघत, माझ्याजवळ तसलं काही नाही. म्हणून पांडुरंगाने मला चांगलं ठेवली, माझी मुलं चांगली आहे. माझा मोठ्या नाताला दोन वर्ष मी ससन लावते घेऊन घरची आशा केली नाही, त्याची आशा मला आहे. आणि अजूनही किती लोकांनी केलं तरी ते मूल माझ्या काळजात असं रावलेले आहे. किती झालं तरी जीव माझा त्यांच्या बशीच. एकच लेख आहे, दोन नातू आहे लेखाचं, पण त्या लेखाच्या नातावर जीव आहे माझा, लेखाव नाही एवढं नाताव आहे.
चला, मी तुम्हाला पुढचा व्लॉग नक्कीच शेअर करते आम्ही दर्शनाला गेल्यानंतर. अशा प्रकारे आम्ही घाट चढून वरती आलो आहोत. किती मोठा घाट आहे
वीस पाय होतो
आणि परमेश्वराचं रूप वरती गेल्यावर किती सुंदर असं बघायला मिळणार आहे.
गेलो, पाया पडले आणि तिचा हार गाडीला आणला. आता आलो, दूर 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 वीस बायाचं दर्शन झालं, दर्शन.
आम्ही पोहोचलो आहोत मांढरदेवीच्या पायथ्याला आणि आता मंदिरात जात आहोत. आम्ही फायनली मंदिराच्या गाभाऱ्यात पोहोचलो आहे आणि आजींना आम्ही जिथनं हार घेतले त्यांनी आम आजींना वरती आणून सोडलं. त्यांना चालवत नाहीये, त्यांनी खूप मोठी मदत केली आणि आम्ही इथे पोहोचलो फायनली मंदिरात.
तिथून आलं की ते देवळात जायचं, त्यांनी लांब येड्यावर आणलं.
हो, पण पायऱ्यांनी चढत आलो नसतो ना, म्हणून तर तुम्हाला वरती आणून सोडलं.
हम्म, पायऱ्या केल्या तिथून.
आजी, कसं वाटतं इथे आलो तर गाभाऱ्यात?
लय मस्त आनंद झालाय.
आनंद झालाय आणि एक पॉझिटिव्ह वाईब्स, पॉझिटिव्ह एनर्जी इथून मिळते. अजून तरी
हिच्यासाठी आले तिने मला आता चांगलं करावं, सगळं माझं राय रोग घालवावं.
अजून तरी आम्हाला मंदिरात पोहोचायचं आहे. इथे बाहेरच्या गाभाऱ्यातच एवढी पॉझिटिव्ह एनर्जी आहे, आतमध्ये तर किती ऊर्जा असेल.
पोर हे मा- ती.
नमस्ते. आम्ही आज दर्शन करून आलो मांढरदेवी आणि खूप छान प्रकारे दर्शन झालं तिथे. आणि तिथे गेल्यानंतर अगदी पॉझिटिव्ह वाईब्स आणि खूप छान एनर्जी आली. खूप छान दर्शन झालं. आजी पण तेवढीच खुश झाली की चला एवढ्या वर्षानंतर माझं आज दर्शन झालं. तर अशा प्रकारे आम्ही दर्शन करून आलो. खूप काही गर्दी नव्हती, पण तिथला जो सहवास आणि जी एनर्जी मंदिराच्या गाभाऱ्यातली खूप सुंदर आणि सुवासिक होती आणि खूप मजा आली. अशी एक छोटीशी ट्रिप झाली असं म्हणावं लागेल आणि दर्शन पण झालं. आजी काय म्हणतात आपण बघू, कारण प्रत्येकाचा हट्ट पुरवणं, कारण त्यांचं आयुष्य किती आपल्याला माहिती नाही, त्यामुळे जितकं शक्य होईल प्रत्येकासाठी मदत करणं, मदतीसाठी धावून येणं हे आपलं कामच आहे. आजींशी बोलूयात. आजी, कसं झालं दर्शन?
हं. दर्शन चांगलं झालं, देवळात गेलो, पाया पडलो, आनंद झाला. क- दोन वर्ष मी तिला भेटले नव्हते, पोटभर भेटले तिला. तिथं पैसे टाकला हजार रुपये बरं, वटी सा साडी नेऊन तिची शांता माझी तिने करावं, मला सुखी ठेवावं.
आणि तिथे थोडं म्हणजे स्थापना सांगा ना, देवीची तिथे स्थापना कशी झाली? तुम्ही मगाशी सांगत होतात ना तिथे काळूबाई कशी आली मंदिर डोंगरावरती.
ती डोंगरावर माहेराला गेली, सासरी निघाली. आई म्हणली मागं बघू नको. तिने मागं बघितलं मांढर देवीला, तिथंच ती बसली.
म्हणजे मांढर देवीच्या मंदिराच्या खाली एक मंदिर आहे जे आपण टर्न घेतो,
ते ते याची
त्या मंदिराबद्दल तुम्ही सांगताय ना?
का कांदळ्याची काळूबाई ती.
म्हणजे आपण मंदिराच्या वर जाताना लेफ्ट टर्नला जे एक छोटंसं मंदिर आहे, लोक तिथे थांबतात, भाविक थांबतात, तर त्या मंदिराबद्दल सांगतायत त्या.
हा. त्याचं कसं आहे ते कारण्याला आहे तर म्हसोबाचं देऊळ आहे. ते तिचा भाव आहे, ती देव घालवाय तिथं बसलाय. ती तिथून निघाली, तिथं बसली, ती काय पुढं गेली नाही. आणि कांदळ्याची खाली उतारली, खालीच बसली कांदळ्यात. ही मांढरची मांढर देवी, तिचं माहेर आहे.
मांढर देवीचं काही तुम्हाला माहिती का, कशी स्थापना झाली किंवा देवी डोंगरावरती कशी आली?
देवी माहेराला चालली होती.
हम्म.
आई म्हणली बाई मागं बघू नको, तिने मागं बघितलं, तिथं बसली ती. ती गेलीच नाही पुढं.
अच्छा.
तिचं माहेर आहे मांढरी.
मांढर
हा, मांढरी म्हणजे आडनाव मांढरीच आहे ती.
हम्म.
मांढरीची काळूबाई, मांढरी देवी ती.
मांढर देवी.
हा, तिचं माहेर ते.
असे आहे ते देवी म्हणजे ती जागृत आहे, ती कुठंच कुणाला नड आडवी करीत नाही, ती सरळच करून नेते.
आणि सगळ्यांच्या इच्छा पण पूर्ण होतात ना?
होत्या तिच्या पूर्ण, ज्याला मूल नाही त्याला देती भरपूर, सगळं सुखी ठेवी ती. माझ्या नातीसाठी मी लय माझ्या जीवाला त्रास झाला. मी तिथून तिच्यापाशी आले, मागितलं की मला काही नको, मला ती जिन्नस बाहेर, तिने दिली मला. माझं पोट भरलं, माझी इच्छा पुरी केली तिने, माझी तिची बी इच्छा मी पुरी केली, काही ठेवलं नाही दोघीत. आणि आता मला यायचं होतं, दोन वर्ष मी तिला भेटले बी नाही, मला मुलांनी आणली बी नाही, पण माझी इच्छा लईच होती म्हणून माझी नात घेऊन मला गाडी करून घेऊन आली. आनंद झाला मला, चांगलं वाटलं, बरं वाटलं, काळजी वाटत नाही. फक्त माझ्या तोंडाला तिखट लागत नाही एवढं तिने माझं सहकार्य करावं, मला खा लहान पाणी लावावं.
ठीक आहे, आपण ते पण करूया, पण डॉक्टरांकडे पण एकदा जाऊन येऊ. म्हणजे तुम्हाला जे तोंड आलंय, बऱ्याच वेळा कसं असतं, विटॅमिन्स डेफिशियन्सी किंवा तुमचं रक्त कमी असलं तरी असं होऊ शकतं.
जायचंच बाई.
की असं नाहीये की तोंड आलंय, तोंड येणं कॉमन आहे, सगळ्यांनाच येतं.
नाही
आणि मध्ये तुम्ही जेवत नव्हता, कमी जेवत होता, पण शेवटी आपण श्रद्धा म्हणू शकतो की देवावर असलेली अपार श्रद्धा त्यांची की मी इकडे आल्यानंतर माझा जो काही त्रास होतो कमी होईल आणि नक्कीच होईल असं मलाही वाटतंय.
नाही
कारण आज त्यांना चालता येत नाहीये आणि तरी पण त्या इथे आल्या.
गेले मी तिच्या तिथं फिरले, पायाने चालले, हाताला नाच सोनानी माझ्या धरून देवळात नेली, समाधान माझं झालं आणि तिचं बी समाधान मी केलं. जे मला करायचं होतं हे तिला केलं. माझी इच्छा होती ती पुरी केली तिने, आता तिची इच्छा पुरी माझी करावं एवढंच माझं म्हणणे. दवाखाना तर करीनच मी.
अशा प्रकारे आमचं देवदर्शन खूप छान प्रकारे झालं. आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि असेच आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहू देत आणि आमच्या आजीचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू देत. धन्यवाद.
आहेच तुझ्या पाठीशी मी कुठं तुला.